तर छत्रपती संभाजीनगर शहरातील नो नेटवर्क भागाला ऑक्टोबर नंतर पाणी, मनपा आयुक्तांची माहिती. वाढीव पाण्यामुळे गॅप होणार कमी.
शहराचा पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी 900 मिलीमीटर व्यासाच्या योजनेअंतर्गत फारोळा येथे 26 एमएलडी क्षमतेच्या जलशुद्धीकरण केंद्राचं पाणी शहराला देण्यात येत आहे. मात्र या वाढीव पाण्यामुळे शहरातील नो नेटवर्क भागाला पाणीपुरवठा सुरू होणार नाही. मात्र दिलासादायक बाब म्हणजे या पाण्यामुळे सध्या असलेल्या 7 ते 8 दिवसांचा गॅप 1 ते 2 दिवसांनी कमी होईल, असं मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलंय.
फारोळा येथील जलशुद्धीकरण केंद्रात जलपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार होतं. मात्र मुंबईत सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे त्यांचा दौरा रद्द झाल्याचं आयुक्त म्हणाले. फारोळा येथे कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. मुंबईहून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सचिव अमगोथू रंगानायक यांची विशेष उपस्थिती होती. तसेच मनपाचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, एमजेपीचे मुख्य अभियंता मनीष पलांडे, कार्यकारी अभियंता दीपेंद्र कोराटे, मनपाचे शहर अभियंता फारुख खान, प्रकल्प समन्वयक AB Deshmukh, KM Falak, दक्षता विभाग प्रमुख MB Kazi, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता किरण धांडे, DP Gaikwad, उद्यान अधीक्षक विजय पाटील, उपअभियंता MM Baviskar, GVPRचे प्रमुख शिवा रेड्डी, व्यवस्थापक महेंद्र गोलथुले, सचिन मुळे यांच्यासह मनपा आणि एमजेपीचे अधिकारी उपस्थित होते. आयुक्त जी श्रीकांत यांनी जलशुद्धीकरण केंद्र तसेच नवीन पाणीपुरवठा योजनेच्या कामाची माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिली आहे. जलशुद्धीकरण केंद्राचं काम पूर्ण झालं आहे, लोकार्पण राहिलेलं आहे. टेस्टिंग व इतर किरकोळ कामे पूर्ण करून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्याच हस्ते लोकार्पण करण्यात येईल. मात्र शहरवासियांना पाणी कमी पडता कामा नये म्हणून पाणी सुरू करण्यात आलंय. ऐतिहासिक शहराची ही ऐतिहासिक पाणीपुरवठा योजना आहे. 2 वर्षांपासून योजना पूर्ण होण्याची आपण सर्व वाट पाहत होतो. उशिराने का होईना पण आता वाढीव पाणी मिळत आहे. त्यामुळे सध्या विस्कळीत झालेले पाण्याचे टप्पे कमी होण्यास मदत होईल. नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत 2500 मिलीमीटर व्यासाच्या योजनेचा पहिला टप्पा 200 MLD पाणीपुरवठ्याचा आहे. ऑक्टोबर अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्व अधिकाऱ्यांनी जायकवाडी येथील नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या जॅकवेल व इतर कामांची पाहणी केली.
आणि त्यामुळे इथं येता आला नाही. आणि सरांनी निरोप दिलेला आहे. आम्ही सरांना निरोप दिला की असे असे सर्व तयारी आहेत आमचं. आणि परंतु जरी पाणीचं ऑलरेडी आपण टेस्टिंग केलं, बॅक्टेरियोलॉजिकल टेस्ट केल्या, त्या ठिकाणी सर्व सुरूच आहेत, म्हणजे व्यवस्थित आहे आणि त्या पाणी शहराला जात आहेत. आणि या पाणीमुळे नक्कीच 1 ते 2 दिवस टप्पा शहरामध्ये कमी होतीलच. आणि एक एफिशियंटली नवीन ट्रीटमेंट प्लांट असल्यामुळे इफेक्टिव्हली चालवणं, जरी उशीर झाला, पूर्ण झाला, हा खूप आनंदाची बाब आहे. त्यासाठी माझे मित्र आणि माझे बॅचमेट MS MJP Shri Ranganayak साहेब यापूर्वी जालनाचे जिल्हाधिकारी पण होते, या ठिकाणी आले, मी त्यांना स्वागत करतो. आणि यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. खूप मॅडमनी कालपासून टेन्शन घेऊन तयारी केली, कसे प्रेझेंटेशन करायचं चीफ इंजिनियर मॅडमनी. आणि शिवाय तर खूप मोठं काम सोडून इकडे हैदराबादहून शिर्डीला येऊन इकडे आले. परंतु नक्कीच या ठिकाणी हे जलपूजनाची होती, परंतु याचा लोकार्पण अजून राहिलेला आहे, कारण जलपूजन टेस्टिंग करून बाकी इतर किरकोळ काम आहेत त्याला पूर्ण करून नक्कीच माननीय मुख्यमंत्री यांचं आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्तेच या ठिकाणी लोकार्पण आपण करूया. परंतु पाणीचं टेस्टिंग आणि या सर्व गोष्टी आपण चालू ठेवतोय, जेणेकरून शहरवासियांना पाणीचं कमी पडता कामा नये. आणि यानंतर दुसरा मोठा टप्पा आहे 2500 mmचा, 200 MLDचा. आम्ही त्या ठिकाणी आता आम्ही पाणीला जातोय की तुम्ही यायचं असेल तर तुम्ही या. आता बाकी हा आता एवढं लांब आले, घरी सांगितलं असेल 7 वाजता येतो म्हणून, आता काय करणार 2.5 तास जलपूजनाची. नक्कीच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांना दोघांना मी ब्रीफ केलं होतं. हे तुमच्या हा स्कीम ऐतिहासिक स्कीम आहे, कारण किती वर्षापासून कित्येक लोकांनी त्याला खेचला, पकडला, रोखला, थांबवला, फसवलं. या सर्व गोष्टीतून आपण उभारी देत गेले 2 वर्षापूर्वी या गोष्टी सुरू केल्या. 900 mmचा पाईपलाईन पूर्ण झाला आणि आता ट्रीटमेंट प्लांट जे आज उद्या आज उद्या लोकांच्या शिव्या खाल्ल्या, लोकांची ऐकून घेतली. आता पहिला पुष्प झाला, आता दुसरा पुष्प ऑक्टोबर पर्यंत म्हणतायत MS sir आणि शिवा रेड्डी, इन लोग यही लोग अपने बारे में गाली लिखने वाले यही लोग हैं. There are certain problems which we are rectifying each and everything. So I welcome once again Ranganayak back to Marathwada. Sir, आम्ही एवढंच सांगू इच्छितो की हे ऐतिहासिक स्कीम आहे, ऐतिहासिक नगरीमध्ये ऐतिहासिक स्कीम आहे. त्यामध्ये आम्हाला अतिउत्तम इंजिनियर्स किंवा चांगलं चांगलं या ठिकाणी लक्ष द्यावं. तुम्ही वारंवार यावं, तुम्हाला आवर्जून मी इकडे नान खलिया खाऊ घालेल, चांगलं चांगलं खाऊ घालेल, कारण या ऐतिहासिक स्कीम पूर्ण करावंच लागणार आहे आपल्याला. आणि आता तुमची जोड आम्हाला मिळाली, आता नक्कीच मला खात्री आहे रंगनायक एक नायक मूवी पिक्चर मधला जसा निर्णय फटाफट घेऊन टाकतात तसा आल्या आता एक महिना पण नाही झाले, सर्व जे जे समस्या आहेत MJPचा आतापर्यंत ॲडिशनल चार्जमध्ये दुसरे लोक होते, आता सर आल्यापासून आपल्याला आता काही चिंता नाही. ये हमारे पत्रकार को चिंता रहती है कि हमारे ऊपर ज़्यादा चार्ज लगाओगे क्या? नहीं, 822 कोटी CM सरांनी हडको जरी लोन स्वरूपात देत असेल, मोरेटोरियम पिरियड 2 वर्षाची आहे, म्हणजे 2 वर्षानंतर आपल्याला चालू करायची आहे. आणि आता ज्या पद्धतीने आपण विक्रमी वसूल केली प्रॉपर्टी टॅक्समध्ये, कारण आतापर्यंत सर्व रेकॉर्ड मोडीत काढून ऑगस्टमध्येच आपण 158 कोटी आपण वसुली केली, हे कधीच नाही झालं. सो पानी में भी लोगों को पानी नहीं दे रहे, इसलिए हम पानी पट्टी के लिए ज़्यादा आग्रह भी नहीं करते. 7 दिन 8 दिन कधी कधी लाज वाटतो की आपण हा शहराचा आयुक्त आहोत की ज्या शहरामध्ये 7 दिवसाला 8 दिवसाला पाणी देतो. परंतु मागील कित्येक कोणी कारणभूत असेल तर जबाबदारी आम्ही घेतो आणि या जबाबदारी पूर्ण पडण्याची आपण खात्री करूया आणि सर्व टीम म्हणून आपण काम करूया, एवढ्याच या ठिकाणी सांगतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.